नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
Parliament to panchayat, parliament to panchayat शत प्रतिशत भाजपा असणं ही काळाची गरज आहे. कारण पारदर्शकता निर्माण करणं आणि येणाऱ्या काळामध्ये या देशाला दिशा देण्यासाठी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हा देश हा महासत्ता बनण्यासाठी जे देशामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहता, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पुढे जायचं असेल तर या सर्व गोष्टी लक्षात आहेत. आणि म्हणून या भागामध्ये एक सक्षम नेतृत्व गेली अनेक वर्ष काम करताय. मोरेश्वर भोईर सारखा एक उमदा तरुण की गेली वर्षानुवर्ष कार्यकर्त्यांना हाताशी धरून विचारधारेबरोबर सतत चालून हिंदुत्वाची कास धरून विकासाबरोबर चालणारं हे नेतृत्व तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून भूलतापांना बळी पडू नका, भूलतापांना बळी पडू नका. मी यासाठी सांगतो की अनेक जण आहेत, अनेक जण अनेक गोष्टी सांगतील, अनेक कथाही सांगतील. सतीशला माहित आहे अशा कथा या सगळ्या या सगळ्या कथांना बाजूला ठेवून वास्तवावरती विचार करणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून मोरेश्वर भोईर यांनी या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत यासाठी केलं आहे की तुमचा आशीर्वाद हा त्याच्या पाठीशी आणि आमच्या पक्षाच्या पाठीशी आपण सर्वांनी ठेवावा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मोरेश्वर भोईर यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
कशा प्रकारचा विश्वास आहे, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची तयारी असेल?
मुळात या भागामध्ये आमचं असलेले जे कार्य आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातलं, ते खरोखर खूप चांगलं कार्य आहे. परंतु या भागात कार्यालय आमचं नव्हतं. बऱ्याच वेळेला इथल्या लोकांना जनसंपर्कासाठी माझ्या पलीकडच्या मलंग रस्त्याच्या त्या कार्यालयात यावं लागायचं.
ही अडचण लक्षात घेऊन या भागात आम्ही आज कार्यालय उभारलं. आज या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, जगन्नाथ पाटील साहेब, त्यानंतर माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, निरंजनजी डावखरे साहेब, ही जी काय सगळी मंडळी आली, या सगळ्या मंडळींनी जे काही शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत, <clears throat> निश्चित भारतीय जनता पार्टीचे पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा जो मूळ मंत्र होता की अंत्योदय विकास, म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, तो प्रयत्न या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आज सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा प्राप्त झाल्या त्या शुभेच्छा सार्थकी ठरण्यासाठी हे निव्वळ जनसंपर्क कार्यालय नसून हे खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेचं कार्यालय असणार आहे, असा आमचा प्रयत्न या माध्यमातून असणार आहे.
स्थानिक पक्षासाठी आणि आपल्या पॅनल हा पॅनल पद्धतीने होणार आहे यावेळी, अं, कसं काय बघता?
या भागामध्ये मुळात भारतीय जनता पार्टीने केलेल्या दहा वर्षामध्ये जे केलेलं कार्य आहे आणि या भागात असलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे निश्चितच हा जो पॅनल आहे, जी झालेली रचना आहे, हा भारतीय जनता पार्टीसाठी पूरक असलेला पॅनल आहे. त्यामुळे मला विश्वास आहे या भागातला जो काय पॅनल आहे, आडवली गोलवली पिसवली अशी या पॅनलची रचना आहे, हा फक्त विजयी होणार नाहीये तर खूप चांगलं मताधिक्य या भागात घेणार आहे. किंबहुना या पंचक्रोशीमध्ये खूप चांगलं मतदान या पॅनलमध्ये असेल एवढं निश्चित.
दिवाळीच्या सणानिमित्त वेगवेगळ्या शुभेच्छा देतानाच हे कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. आगामी निवडणुका येऊ घातल्यात, काय सांगाल?
मोरेश्वर भोईर हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे. सतत पक्ष संघटना मजबूत कशी होईल आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून जनतेची सेवा त्यांच्या हातून कशी घडेल हा सतत ध्यास मनामध्ये ठेवून काम करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून पक्षाने त्याची दखल घेऊन जेव्हा संधी मिळाली तेव्हा पक्षाने त्यांना उपमहापौर पदी दिलं. त्यांना पद मिळाल्यानंतर त्या पदाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. त्या पदाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा त्यांनी केली. आज या ठिकाणी हे कार्यालयाचं जे उद्घाटन झालेलं आहे, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह होते. अमितभाई शहांचं म्हणणं आणि मोदीजींचं म्हणणं असंच असायचं की लोकांच्या संपर्कासाठी तुमचं जनसंपर्क कार्यालय असणं गरजेचं आहे. कोणाला अडचण आली तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आमच्या मदतीसाठी उघडलेलं आहे. अशा प्रकारचा एक विश्वास सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण करण्याच्यासाठी ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या क्षेत्रात, ज्या ज्या स्तरावर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करतात त्या स्तरावर कार्यालय असणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारचा संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि तेव्हाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आताचे गृहमंत्री अमितभाई शाह यांनी दिला होता. आणि त्याच्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आपली कार्यालय उघडतात. आज या ठिकाणच्या जनतेला निश्चितपणाने एक विश्वास वाटत असेल की आम्हाला एक हक्काचं ठिकाण आमच्या समस्या सोडवण्यासाठी मोरेश्वर भोईर यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचं कार्यालय उघडलेलं आहे, त्याच्यामुळे हक्काचं ठिकाण आम्हाला निर्माण झालेलं आहे. हा विश्वास जनतेच्या मनामध्ये निश्चित असेल, तो त्यांचा विश्वास सार्थ करण्याचं काम मोरेश्वर भोईर आपल्या कामाच्या माध्यमातून निश्चित करतील.
हो सर, हो सर.